फवारणी घेऊन 12-13 दिवस झाल्यानंतर. नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. मित्रांनो, आज आपण आपल्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत, जो 1.5 एकराचा आपला प्लॉट आहे आणि तिथं जर तुम्ही बघितलं तर शेंगांचं प्रमाण आता बऱ्यापैकी आहे, म्हणजे एक 40-50% आता शेंगा आहेत आणि 20-30% त्याला फुलं आणि कुठं कुठं अजून कण आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आता आपल्या तूर पिकाला आपण दुसरी फवारणी घेतली होती, त्याला उलटून एक 12 ते 13 दिवस झाले आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की जर तुम्ही 12-13 दिवस झाले फवारणी घेऊन तर तुम्ही शेतात चक्कर मारा आणि बघा कुठंतरी अळीचं कुठं एकंदरीत प्रमाण दिसते का. कारण आपण काय करतो, बऱ्याचदा एक 8 ते 10 दिवसच कुठल्याही फवारणीचा रिझल्ट असतो. काही काही जे स्ट्रॉंग औषधं असतात ते 15 ते 15 21 दिवसापर्यंत काही काही काम करतात, परंतु मग त्यांच्या भरोशावर ठेवणंच गरजेचं आहे का? आपल्याला चक्कर मारावा लागतो आणि एकंदरीत तिथं बघावं लागतं की खरंच ते औषध तेवढ्या दिवस काम करते का. नाहीतर काय होतं की आपण त्याच्या भरोशावर राहतो आणि अळीचा प्रादुर्भाव एवढा वाढून जातो, कारण थोडेसे जरी अंडे दिले तर अळ्या भरपूर निघत राहतात आणि त्याचं खूप सारं नुकसान आपल्याला नंतर भोगावं लागतं. आता आपल्याला आपल्या तूर पिकामध्ये साधारणतः फवारणी घेऊन 12 दिवस झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण जी दुसरी फवारणी घेतली होती त्याच्यामध्ये प्रोक्लेम प्लस टाटा बहार प्लस हेक्झल बुरशीनाशक प्लस मायक्रोन्युट्रियंट RCF कंपनीचं, RCF आहे की FRC आहे ते एकदा बघावं लागेल. तर त्याचा आपल्याला बेनिफिट चांगल्या पद्धतीने झाला. त्याचा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे की कशा पद्धतीने आपल्या ह्या चारही घटकांचा फायदा झालेला आहे. पहिली गोष्ट अळी, जेव्हा अळी नुकतीच पडली होती, म्हणजे असं फुलामध्ये अळी होती आणि त्याचबरोबर ते पूर्ण असे गुंडाळले आपल्याला पाहायला मिळाले होते आणि त्याच्यात अळी आपल्याला जिवंत दिसली होती. आता इथं जर बघितलं तर याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे अळी नाही आहे आणि जिथं आपण शेंग च्या खालून घेतलं आहे तिथंसुद्धा जर जवळून आपण बघितलं तर कुठल्याच प्रकारे खराब आपल्याला ते दिसत नाही आहे. तुमच्यासाठी मी ते उघडूनसुद्धा बघतो की खरंच याच्यामध्ये का खराब वगैरे वगैरे आहे का. आता याच्यामध्ये जर बघितलं तर फ्रेश दाणा तुम्ही बघू शकता की कुठंच इथं अळीचं प्रमाण नाही आहे. तर ह्या गोष्टी झाल्या होत्या म्हणून आपण ती फवारणी घेतली होती. त्याच्यात आपल्याला शेंगेतसुद्धा बारीक अळी आढळली होती आणि त्याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे की कुठली आपण फवारणी दुसरी घेतलेली आहे. जे 4 घटक तुम्हाला सांगितले, आपल्याला एकरी 4 पंप लागले होते, तुम्हाला 5 लागतील, 6 लागतील, तरीही तुमचा खर्च एकरी 600 ते 700, जास्तीत जास्त 700 रुपयापर्यंत जाता येईल. ते घटक सगळे घेऊन कॅल्क्युलेशन करून मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं प्रोक्लेम, त्याच्यानंतर टाटा बहार जे 500 रुपये लिटर येतं. त्याच्यानंतर हेक्झल बुरशीनाशक तुम्ही टिल्ट वापरू शकता. आता यावेळेस आपण टिल्ट घेणार आहोत तिसऱ्या फवारणीसाठी. टिल्ट पण जोरदार काम करते. आणि एक जे तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट सांगितलेलं आहे ते, हे 4 घटक घेतले आणि स्ट्रॉंग ती पण फवारणी झाली. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये बॅराझाईट घेऊ किंवा मग तेच फवारणी रिपीट करू, कारण त्याचा जर चांगला बेनिफिट आपल्याला असला तर काहीच हरकत नाही आहे. ती एक 15 दिवस टिकणारी जर फवारणी असली तर. आता 12 दिवस झालेले आहे, तुम्ही बघू शकता की येत आहे शेंगा. इथं बघा चांगल्या बहारदार शेंगा आहे आणि कुठंतरी अळीचं प्रमाण आपल्याला दिसते का पहा, इथं पण नाही, कुठंच नाही आहे. आता हे वरती कुठलं तरी किटकुल वगैरे असेल पण अळीचं प्रमाणच नाही आहे. तरी आपण आतमध्ये तिथं बघू कुठं पोकळ वगैरे दिसते काय, कुठं काय आहे, कारण हे तुम्हाला पाहणं गरजेचंच आहे की अळीचं प्रमाण सुरू झालेलं आहे काय. जर तुम्ही असेच थांबत राहिले तर त्याचा आपल्याला तोटा आपल्याला पिकामध्ये दिसतेच. आता इथं बघा एक दाणा आपल्याला तो खराब दिसला आणि त्याच्यात कुठंतरी प्रभाव आपल्याला जाणवत आहे. मग आपण आता 1-2 दिवसामध्ये तर फवारणी घेणारच आहोत. परत तुम्ही दुसरीकडे असं चेक करत राहा, तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही फिरल्याशिवाय तुम्हाला ते एकंदरीत रोगाचं प्रमाण किंवा रोगाचं निदान हे समजणारसुद्धा नाही आहे. वरवर आपण बघतो आणि चालले जातो. आता 10-12 दिवस झाल्यानंतर हे तुम्हाला करायचंच आहे, कारण जर <clears throat> तुमच्या ह्याच्यात रोग असेल आणि तुम्ही थांबलात तर ते कितीतरी पट तुम्हाला अपायकारक किंवा नुकसानकारक होणार आहे. मग आता योगायोग आपण पूर्ण फिरत आहे, आपण बऱ्याच ठिकाणी तिकडे गेलो, तिथं आपल्याला काही कुठं आढळलं नाही. आता इथं बघतोय आपण, आता इथं जर बघितलं तर कुठलीच अळी किंवा कुठलंच काही नाही आहे, पण ते जुनं कुठेतरी पान गुंडाळलेलं असेल, म्हणजे प्रादुर्भाव जरी दिसला तर इथं आपल्याला साधारणतः 2-4% दिसू शकतो. तेवढा जरी असला तर आपल्याला पुढची तयारी त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. मग ज्या फवारणीचा आपल्याला एकंदरीत बेनिफिट झाला त्या गोष्टी आपण तुम्हाला सांगितल्या आणि स्वस्तात मस्त कशा पद्धतीने ते त्याचं काम झालं. आता जर शेंगा बघितल्या तर तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीच्या शेंगा आहे क्वालिटीच्या आणि कुठं कुठं तर भरण्याच्या अवस्थेत आहे. आणि जे मायक्रोन्युट्रिएंट आपण वापरलं त्याचा निश्चितच याला फायदा आपल्याला झालेला दिसते. शेंगेचा जो आकार आहे तो पण चांगला आहे, लांब 4-4 दाण्याच्या, 3-3 दाण्याच्या, कुठं कुठं 5-5 दाण्याच्या शेंगासुद्धा आपल्याला दिसते. व्हेरायटी जर सांगायचं झालं तर चारू अंकुरची चारू आहे आणि तिला मार्केटमध्ये चांगला भाव असते इतर व्हेरायटीच्या तुलनेत साधारणतः 200-300 रुपयाचा फरक पडते, म्हणून आपण ही व्हेरायटी यावर्षी निवडलेली आहे. तूर पीक जर म्हटलं तर बघा फुलं पण आहे, शेंगा पण आहे. आता हे कशामुळे झालं त्याचा एक सेपरेट आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि ते एकंदरीत यावर्षी तुरीचं गणित कसं ह्या हेडिंगखाली आपण ते दिलेलं आहे. आता जर आपण इथं बघितलं तर शेंगा झाल्यात, फुलं पण आहे आणि पापड्यासुद्धा आहेत. मग आता याच्यामध्ये पुढच्या फवारणीत आपल्याला खत घेणं गरजेचं आहे. तुम्ही ते मायक्रोन्युट्रिएंट घ्या किंवा मग 05234 घ्या किंवा तुम्हाला एखादं कुठलं चांगलं खत माहीत असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून आपल्यालासुद्धा ते घेता येईल. अशा एकंदरीत तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये फिरा, म्हणजे त्या गोष्टी तुमच्या लक्षात येईल. 12-13 दिवस तुमच्याही फवारणीला झाले असेल तर. आणि यावर्षी एक फवारणी आपल्याला वाढणार आहे, आपण सुरुवातीला सुद्धा सांगितलेलं आहे. त्याचं कारण काय ते सुद्धा सांगितलेलं आहे की अति पाणी, जास्त पाणी आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होतच राहते, होतच राहते. आता ह्या झाडाला जर बघितलं तर इथं बघा की साधारणतः 60-70% ह्या शेंगा इथं झालेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये पोकळ किंवा ठोकळ, ठोकळ म्हणजे जास्त जाड दाणा आणि पोकळ म्हणजे एकदम कुठेतरी हे, तर ते सुद्धा तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे की कुठं अंदर तुमच्या शेंगेमध्ये कुठली अळी वगैरे दिसते का. आणि सकाळी सकाळी जर ह्या गोष्टी केल्या किंवा संध्याकाळी 4च्या नंतर तर तुम्हाला निश्चितच ते दिसून येते. आणि पूर्ण एक ओळ जरी तुम्ही फिरले तर त्याच्यामध्ये तो तुमचं ते कवर होऊन जाईल. आता इथं बघा 5-5 शेंगा इथं लागलेल्या आहेत. इथं सुद्धा चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या यावर्षी आपल्याला शेंगा पाहायला मिळतात. परंतु पुढची फवारणी घेताना त्याच्यामध्ये त्याचं एकंदरीत भरण्याची अवस्था आता सुरू झालेली आहे. मग ते घटक तुम्हाला घेणे गरजेचे आहे, म्हणजे खत तुमचं वापरणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशकसुद्धा, कारण बऱ्याच वेळेस हे पातेगळसुद्धा होते आणि पापड्यासुद्धा कुठं कुठं गळत असतात. मग त्या पद्धतीने तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. आता ही आपल्याला एक फवारणी लांबत आहे, कारण आपल्या तशा 3च फवारण्या होत असतात, परंतु यावर्षी फुलं जेमतेम महिना 1.5 महिना चालणार आहेत. म्हणजे कुठं येतात ह्या इथं जर बघितलं तर ह्या पूर्ण याला फक्त फुलं आहेत. तुम्ही बघू शकता की फक्त फुलं आहेत. आणि काही ठिकाणी झालेलं आहेत की खूप साऱ्या शेंगा झालेल्या आहेत, फुलं एक साधारणतः 4-5 10% आहेत. मग त्या सगळ्या गोष्टी आपल्या एकाच फवारणीत कव्हर झाल्या पाहिजेत. मग त्याच्यासाठी स्पेशल शेंगांसाठी आपल्याला खत, फुलांसाठी आपल्याला अजून वाढण्यासाठी टाटा बहार आणि त्याचबरोबर बुरशीनाशक जे की आपण टिल्ट वापरणार आहोत, आणि कुठलंही एक स्ट्रॉंग तुम्ही कीटकनाशक घेणं गरजेचं आहे की त्याचा तुम्हाला 15 दिवस 20 दिवस फायदा होईल. जे आपण आधी वापरलेलं आहे त्याचा आता 12 दिवस तर कुठलंच काही आपल्याला इफेक्ट दिसत नाही, कारण अळ्या ज्या सुरुवातीलाच एकदम फुलामध्ये सुरू झाल्या होत्या त्यासुद्धा मेलेल्या अवस्थेत आपल्याला दिसून आल्या होत्या आणि त्यानंतर तर आपल्याला अळी कुठंच दिसली नाही. हा सगळा बेनिफिट आपल्याला त्याचा झाला. मग आता 12 दिवस झाले, 1-2 दिवस किंवा अजून तुम्ही जर प्रादुर्भाव कुठलाच नसेल तर तुम्ही थांबू शकता. परंतु काय होते, आपण थांबलो तर ह्या ज्या शेंगा आहेत आता ह्या शेंगा भरण्याच्या अवस्थेत सुरू झालेल्या आहे. मग त्यालासुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने कव्हर करून घ्यायचं आहे, म्हणजे खतांचं, मग ते खतांचंसुद्धा तुमचं लांबेल. त्यामुळे जर तुमचं प्रमाण असंच असेल एक 40-50% शेंगांचं, तर तुम्हाला त्याच्यामध्ये फवारणी घेऊन लवकर घेऊन एक म्हणजे पहिली फवारणी झाल्यानंतर 15 दिवसांना घेऊन त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी कव्हर करायच्या, कारण मग 15 दिवस तुम्हाला कुठल्याच गोष्टी करण्याची गरज नाही. आणि 15 दिवसामध्ये मग त्या 50% शेंगा आणि वरून आलेल्या एक 30-40 शेंगा पर्सेंट शेंगा म्हणजे तुमचं 80 ते 90% शेंगांचं प्रमाण 15 ते 20 दिवसानंतर मग होऊन जाईल. अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल. आणि जे काय 10-1% 20% राहिलेलं आहे मग ते शेवटच्या फवारणीमध्ये तुम्ही कव्हर करून घेऊ शकता. आणि प्लॉट जर म्हटलं तर एकदम चांगला आहे, ओढ त्याचबरोबर एकदम <clears throat> क्वालिटीचं यावर्षी सगळ्यांचंच तूर पीक आहे, कारण पाऊस लांबला त्यामुळे काय झालं की त्याला फुटवे शेवरे भरपूर फुटले. आता महत्त्वाचं अजून त्याच्यामध्ये की पाणी द्यायची. आता जर आपण याला पाणी देतो म्हटलं, कारण आपलं ड्रिपचं त्याच्यात लागवड आहे आणि आपण ते सांगितलं सुद्धा आहे कसं कसं काय काय आपण केलेलं आहे. ड्रिपवरती लागवड केलेली आहे, 2-2 दाणे अशी लागवड आहे. आता ही थोडी पतली लागवड आपल्याला पाहायला मिळते, परंतु जर ही आपण आधी केली असती लागवड तर हे पूर्ण चांगलं भरून गेलं असतं आणि तसंही हे चांगल्या पद्धतीने फुटव्यांनी भरलेलं आहे. म्हणजे त्याच्यात काही असं म्हणता येणार नाही की उत्पन्न घटेल किंवा काय होईल. परंतु ह्या गोष्टी जर आपण यावर्षी आता काय करणार आहे की आधी लागवड करून घेणार आहे लवकर, त्यामुळे तिची उंचीसुद्धा वाढेल, फुटवेसुद्धा भरपूर होतील आणि ही जी थोडीफार पतली लागवड आपल्याला दिसते ते सुद्धा भरून येते. आता कित्येक शेतकरी तर सिंगल सिंगल वन लागवड करतात, म्हणजे <clears throat> असं सिंगलच झाड, इथं सिंगल, इथं सिंगल, इथं सिंगल, आणि आपणही त्याच पद्धतीने कुठं कुठं ते केलेलं आहे. आपण 2-2 दाणे वापरलेले आहे आणि ते सुद्धा झाड 8-8.5 फूट वरती वाढतं आणि पूर्ण असं 12 फूट अंतर कव्हर करते. म्हणजे ही ओढ इकडून 6, ती ओढ इकडून 6. पण विषय असा असतो की त्याची लागवड मे एंडिंगला केलेली असते. आता कित्येक शेतकरी कमेंटसुद्धा करतात की आमची लागवड आधीची आहे तरीसुद्धा फुलं सारख्याच अवस्थेत, म्हणजे ज्यांनी एक महिन्यानंतरसुद्धा लागवड केली त्यांचे आणि आमचे फुलं सेम आले. तर ती सारखीच कंडिशन आहे. जेव्हा फुलं यायचे त्याच महिन्यामध्ये तुमचे फुलं येणार, परंतु त्या झाडाचा पूर्ण विकास त्या अवस्थेत झालेला असतो. ते झाड खूप मोठं झालेलं असतं, त्याचा तोर वगैरे सगळे फुटलेले असतात भरपूर आणि त्याचं खोड हे असं खोड झालेलं असते. ते तुम्हाला मी दाखवेल सुद्धा की, आणि आपण टाकलेलं आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून की कशा पद्धतीने खोड झालेला आहे, जे लागवड खूप आधीची आहे त्याचं. मग त्या गोष्टीचा जो फायदा होते तो हा निश्चितच असा होते. आता इथं पानं आपल्याला दिसलेत, परंतु त्याच्यातसुद्धा आपण बघत आहोत की काही आहे का कुठं अळीचं प्रमाण. आता हे जेव्हा आपण मधात फवारणी घेतली त्याच्यामध्येच क्लिअर झालेलं आहे, परंतु ते पानं तसे चिपकलेले राहिलेले आहेत. अशा एकंदरीत त्या गोष्टी, म्हणजे फवारणीचा चांगला फायदा, फवारणी चांगली.
निश्चितच आपल्याला घेणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. 12-13 दिवस जर तुमच्याही तूर पिकाला फवारून झाले असेल तर तुम्ही एक चक्कर मारा, 2-3 दिवस लेट होऊ द्या, किंवा मग तुम्ही चांगलं स्ट्रॉंग औषध वापरले असेल, त्याचा कालावधी 21 दिवस असेल तर तुम्ही 21 दिवस जरी असले तरी मधामधात चक्कर मारत राहा की तुमच्या ह्याच्यात कुठला प्रादुर्भाव आहे का. कारण ते जर नाही केलं तर मग अळीचं एकदा का प्रमाण जास्त झालं तर ते लवकर कव्हर होत नाही. मग तुम्हाला डायरेक्ट कोराजन त्यामध्ये घ्यावं लागते. कोराजननं सगळं मरून जाते. परंतु आता जी स्थिती आहे ती आपण डायरेक्ट कोराजन वापरू शकत नाही, कारण जर कोराजन वापरलं तर ते फुलाचं जे काही एकंदरीत हे एक्स्ट्रा जे प्रमाण दिसतं मग ते पोसावत नाही. ह्या कित्येक शेतकऱ्यांचा अनुभव म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. आणि त्यामुळे आपल्याला एक फवारणी लांबली तरी चालेल, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला आता बॅरेझेट म्हणून त्याच्यामध्ये घ्यायचं आहे कीटकनाशक. तर एकंदरीत असा हा आपला तूर प्लॉट आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या एकंदरीत काय काय समस्या आहे किंवा काय तुम्हाला वाटते त्यासुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमचं तूर पीक कसं आहे, तुमच्या तूर पिकामध्ये काय काय समस्या आहे आणि एकंदरीत चांगलं जरी असलं तरी सांगा. त्याच्यामध्ये काही थोडंफार तुमचं काय चुकलेलं असेल ते सुद्धा सांगा. आणि आपण काय केलेलं आहे की आपण हे सगळ्या गोष्टी प्रायोगिक तत्वावर केलेल्या आहे, म्हणजे आपण ही लागवड करून पाहिलेली आहे अशी, मग निश्चितच ती पारंपरिकपेक्षा आपली आगळी वेगळी ठरलेली आहे. पीकसुद्धा चांगलं झालेलं आहे. त्यामुळे आपण अजून याच्यामध्ये काहीतरी बदल करता येईल का ते पुढच्या वर्षी बघणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आपलं एकंदरीत आजचं व्हिडिओ मागचं उद्दिष्ट आहे की तुम्ही 12-13 दिवस तुमच्या तूर प्लॉटमध्ये झालेले असतील फवारून तर तुम्ही एक चक्कर मारा. कुठेतरी तुम्हाला अळीचं प्रमाण, अळीचं सावड जर दिसत असेल तर तुम्ही निश्चितच त्याची फवारणी घ्या. फवारणी घेताना मित्रांनो लक्षात घ्या की चांगल्या क्वालिटीचं औषध वापरा, परंतु महागही अति महागही वापरू नका. तुमचं एकरी कमीत कमी 700 रुपयामध्ये आणि जास्तीत जास्त 800 रुपयामध्ये एकराचं तुमचं औषध फवारणी झाली पाहिजे. बरेच शेतकरी ट्रॅक्टरच्या माध्यमातून फवारतात, लांब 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 त्याचे फवारे उडतात, परंतु तेवढं आपल्या तूर पिकाला गरज आहे का, औषध आपलं अतिवापर होतोय का, त्या गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे. कारण निव्वळ नुसतं फवारून पूर्ण त्याला धुवून घेणं काहीच गरजेचं नाही आहे. तुमचं फवारणीचं जे मॉलिक्यूल आहेत ते तुमच्या पानावर पडले, तुमच्या शेंगांवर पडले तरी ते ॲब्झॉर्ब करून घेते आणि पूर्ण त्याचा बेनिफिट सगळ्या तूर पिकाला होतो. त्यामुळे जास्त असंही फवारून काही फायदा नाही आहे. मी वापरताना एकरी कमीत कमी 4, जास्तीत जास्त 5 पंप वापरतो, आरामात वापरतो. एकरी ते पाण्याचं प्रमाण जे होते ते 70 ते 80 लिटर होते. त्यामुळे 80 20 चोक 80 आणि 100 80 ते 100 लिटर होते. त्यामुळे कुठलंच असं हे करण्याची गरज नाही. आता जे शेतकरी ड्रोननं फवारतात त्यांना तर एकरी 10 लिटर किंवा 20 लिटर पाण्यामध्ये त्यांचं होऊन जात असेल. आता ते तुम्हालाच माहिती आहे की ज्यांनी ज्यांनी फवारलं असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा की अशा पद्धतीने फवारणीनंतर किती पाणी लागते. मग ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपल्याला एकरी 150 लिटर हे अति जास्त होत नाही का? आणि त्याच्यामध्ये किती औषध आपल्याला वापरावं लागेल एक्स्ट्राचं. त्यामुळे जेही गोष्टी आहेत, जेवढा तुम्ही खर्च कमी कराल तेवढंच तुमचं एकंदरीत उत्पन्नाचं किंवा पैशाचं गणित जुटत राहील. खर्च अति जास्त होत आहे, त्याच्यामध्ये अवाढव्य आपण कुठलेही औषध वापरत आहे आणि हा खर्च करून त्याचा एवढा पाहिजे असा रिझल्टसुद्धा येत नाही आहे. मग त्या गोष्टी टाळणे का गरजेचे नाही? मी पहिली फवारणी घेतली, त्याच्यामध्ये प्रोपेक सुपर आणि एक टॉनिक घेतलं सुपर बियॉन, स्वस्तात मस्त. ती फवारणी 7 एकरासाठी मला 1100 तर 1200 रुपये खर्च आला. दुसरी फवारणी घेतली, जे तुम्हाला घटक सांगितले 4 गोष्टी, त्याच्यामध्ये हेक्झल बुरशीनाशक, प्रोक्लेम, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाटा बहार घेतलं आणि RFC कंपनीचं मायक्रोन्युट्रिएंट घेतलं. तर त्याही घटकाचा आपल्याला चांगला रिझल्ट होऊन ती फवारणी आपली फक्त ना फक्त एकरी 500 रुपये आले, म्हणजे 7 5 35, 3500. आणि पुढची जी येईल आपल्याला आता ही बॅरेसेटवाली, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 600 ते 700 रुपये एकरी, म्हणजे 7 5 35, 7 7 49, 7 एकरासाठी 5000च्या अंदर आपली ती फवारणी होते. आता कित्येक शेतकरी 8000मध्ये म्हणजे एकरी 1000, 1200, 1500 असा खर्च घेऊन सुद्धा त्याला काहीच फरक पडत नाही. मग एवढा अवाढव्य खर्च करून काय कामाचा? आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला ज्या कंटेंटचं किंवा ज्या कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो किंवा कुठलंही असो, ज्याचा तुम्हाला फायदा झालेला आहे, तुम्ही ते वापरलेलं आहे, तेच वापरा. कुठेही कृषी केंद्रावर जाऊन असा असा प्रादुर्भाव आहे, अशा अशा गोष्टी आहेत, तर त्या सांगून काही एक उपयोग होत नाही. पुन्हा शेवटी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरात लवकर जर तुमच्या तूर पिकावर कुठला रोग असेल तर फवारणी घ्या. आपलं तूर पीक जर बघायचं म्हटलं तर अशा अवस्थेत सध्या आहे. चांगल्या क्वालिटीच्या आपल्याला शेंगा इथं पाहायला मिळतात, लांबलचक 4-4 5-5 दाण्यांच्या. तर अशा पद्धतीने एकंदरीत हा व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट आहे. पुन्हा इथं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की अशा पद्धतीने चांगल्या शेंगा आपल्याला इथं लागलेल्या पाहायला मिळतात. आता हे जे एखादी दोन शेंग जे आपल्याला दिसते कुठंतरी, तर हे एकंदरीत तसं होतच राहते, काही घाबरण्याचं काम नाही आहे.
तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. मागचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा की एकंदरीत तुमचं नियोजन कसं आहे, तुम्ही कसं उत्पन्न घेतलेलं आहे, तुमचा प्लॉट कसा आहे. आता आपला जर एक जो 3.5 एकराचा प्लॉट आहे त्याचा आपण स्पेशल वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आपलं क्वालिटीची तूर आहे, याच्यामध्ये सुद्धा आहे, परंतु हे लेट झाल्यामुळे थोडीशी याची वाढ कमी आहे. जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की याची वाढ 5 ते 5.5 फूट आहे आणि याने अंतर असं पूर्ण झाकलेलं नाही आहे. आता हे 12 फूट अंतर आहे, इकडून 3-1 फूट आणि तिकडून 3-1 फूट एवढंच अंतर त्याने झाकलेलं आहे. तर असं एकंदरीत हे आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जाता जाता पुन्हा एकदा लक्षात ठेवा की आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहे त्या 12 ते 13 दिवस झाल्यानंतर तुम्ही चक्कर मारून कुठलं कुठलं काय काय कसं तुमचं नियोजन आहे ते बघायचं आहे. फुलांची संख्या किती आहे, पापड्यांची संख्या किती आहे, त्यानुसार त्याच्यामध्ये खतं वापरावं लागेल की नाही, त्याचबरोबर फुटव्यांची संख्या किंवा कणांची संख्या किती आहे, त्याच्यामध्ये आपण एखादं कुठलंही चांगल्या कंपनीचं तुम्ही टाटा बहार वापरू शकता, ते चांगलं फुटवे काय म्हणते फुलं धारण्यासाठी अत्यंत उपायकारी औषध आहे. आणि एक बुरशीनाशक टिल्ट तुम्ही वापरा, तुमचं पीक चांगलं येईल. दुसरं तुम्ही काही कुठलंही त्याच्यामध्ये वापरलं नाही तरी चालेल, खत वापरणं गरजेचं आहे.